ते वाचल्यानंतर
Jalna जिल्ह्यातल्या परतूर, मंठा आणि जालना ग्रामीण तीन तालुक्याची मिळून एकशे त्र्याहत्तर गावाची ग्रीड आहे आणि ही ग्रीड तेलंगणा, गुजरात, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका आणि इस्रायलच्या धर्तीवर आहे. आधुनिक तंत्रज्ञानानं विकसित असणारी ग्रीड आहे आणि या ग्रीडमधून पाच लाख लोकांना पाणी देण्याची योजना आहे. तीनशे गावं आहेत, वाड्या, वस्त्या, S C, S T, N T, V J N T, O B C, शेतकरी, कष्टकरी, मराठा, तेली, तांबोळी, अठरा पगड जातीच्या लोकांना पाच लाख लोकांची ही पिण्याच्या पाण्याची योजना आहे. पैकी तीन लाख लोकांचं पाणी सुरू झालेलं आहे. मात्र Jalna पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता यांनी इंग्रजाप्रमाणे, रजाकाराप्रमाणे कुठलीही नोटीस न देता, कुठलीही चौकशी न करता, ग्रामसभा न घेता, जनता दरबार न घेता, लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता डायरेक्ट योजना बंद केली. जिल्हा परिषदेने वसुलीचे प्रयत्न केले नाही, जीवन प्राधिकरणनं वसुलीचे प्रयत्न केले नाही, जलसंपदा विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनी कधीही काहीही प्रयत्न केलेले नाही आणि जाऊन उठून ही योजना बंद केली. इंग्रज आणि रजाकाराप्रमाणे या लोकशाहीमध्ये असं चालणार नाही. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशा प्रकारची मी सभागृहात मागणी केलेली आहे. आणि दुसरा प्रश्न, आजची आज हे पाणी चालू करण्याच्या संदर्भात माननीय जलसंपदा मंत्री विखे साहेबांना विनंती केली. खरं तर त्यांनी सकारात्मक उत्तर दिलं, आजची आज पाणी चालू होईल आणि ज्या अधिकाऱ्यांनी मुजोरी केली त्यांच्यावर कारवाई होईल. जे कार्यकारी अभियंता अधीक्षक अभियंत्याचं ऐकत नाही, मुख्य अभियंत्याचं ऐकत नाही, गोदावरी खोरे महामंडळाच्या संचालकाचं ऐकत नाही, त्यांच्यावर निलंबन झालं पाहिजे. अशा मुजोर अधिकाऱ्यांचा माज उतरवला पाहिजे. जिवंतपणी पाणी लागतं, प्रत्येक जातीच्या समाजाच्या माणसाला पाणी लागतं, शिपायाला पाणी लागतं, राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाणी लागतं, जिवंतपणी पाणी लागतं आणि मृत्यूनंतर पाणी पाजल्याशिवाय विधी होत नाही. त्याच्यामुळं या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. निलंबनाची कारवाई तातडीनं करण्याच्या सूचना देण्याच्या संदर्भात मी सभागृहात बोललेलो आहे.